पत्रकाराला शिवीगाळ करून जिवे मारण्याची धमकी विविध कलमान्वय गुन्हे दाखल दिग्रस येथील एका पत्रकाराचा दुचाकीने पाठलाग करीत अश्लील शिवीगाळ व जिवे मारण्याची धमकी दिल्याची पोलिसात तक्रार दिल्याने विविध कलमान्वय गुन्ह्याची नोंद केल्याची घटना तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली दिग्रस मानोरा चौक जवळील ट्रेनमोलजवळ दुचाकीने आरोपी सुनील राठोड याने पाठलाग करीत पत्रकार अजित महिंद्रे यांना अश्लील शिवीगाळ व धमकी दिल्याची तक्रार पोलिसात केल्याने आरोपी सुनील राठोड रा चिंचोळी यांच्यावर दिग्रज पोलिसांनी विविध कलमांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे सदर प्रकरण सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाले असून त्याची चौकशी करून न्याय देण्याची मागणी पत्रकार अजित महिंद्रे किशोर कांबळे अशोक जाधव किशोर कदम जितेश बुरकुंडे आकाश काशीकर सिद्धार्थ जमदाडे व अमीन कलरवाले यांनी केलीये या प्रकरणाचा तपास ठाणेदार वैजयनाथ मुंडे करीत आहेत विदर्भ मराठी सकारात्मकतेचा शिले